कालच केंद्र सरकारच्या वाणिज्य उद्योग मंत्रालयाने जे नोटिफिकेशन काढलं गुजरातच्या व्हाईट ओनियन हा कांदा निर्यात करण्यासाठी, मुळामध्ये गुजरातचे शेतकरी आणि महाराष्ट्राचे शेतकरी हा दुजाभाव का करताय, हे सगळ्यात महत्त्वाची का हुकुमशाहीच्या राज्यामधून हे आदेश निघतात हे दुर्दैव आहे. मुळामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात कांदा उत्पादन होत असताना सुद्धा गुजरातमध्ये काही प्रमाणात कांदा होतो तरी पण गुजरातच्या व्हाईट कांद्याला परमिशन दिली निर्यातीची. आणि आपल्याकडं N C N C E L या कंपनीला निर्यातीसाठी काही प्रमाणामध्ये प- निर्यात करत आहे. मुळामध्ये हे कॉर्पोरेट कंपन्याकडून निर्यात करत आहे आणि दुसऱ्या बाजूला गुजरातमध्ये गुजरातचे निर्यातदार निर्यात करणार आहे. ही हा सुद्धा मोठा फरक आहे. महाराष्ट्रामध्ये पंधराशेच्या वर निर्यातदार हे त्यांचे व्यवसाय बंद आहे, त्याच्यावर अवलंबून असणारे जे काही रोजगार आहे, लाखो रोजगार हे बेरोजगार झाले. कारण कांद्यापासून मोठ्या प्रमाणात रोजगार तयार होतो. कांदा सेक्टर हा रोजगार निर्मिती करणारा हा सेक्टर आहे. पण याच्यावर जे काही केंद्र सरकारचं जे प्रशासन आहे हे सगळं प्रशासन चुकीचे निर्णय घेऊन ह्या गुजरातच्या शेतकऱ्यांसाठी जो निर्णय घेतला तसाच निर्णय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी का घेत नाही, हा मोठा कळीचा विषय आहे. मुळामध्ये खऱ्या अर्थाने दोन्ही राज्य हे भारतामध्ये येत असल्यामुळं सर्व शेतकऱ्यांना समान न्याय देण्याचं काम केंद्राचं आहे. पण केंद्राच्या राज्यकर्त्यांच्या जीवावर हे सगळं प्रशासन चालतंय असंच म्हणावं लागेल. खरोखर कांदा उत्पादक शेतकरी हा पूर्णपणे हा संपल्यात जमा आहे, कारण हा व्यवसाय बर्बाद झाला हा निर्यात बंद मुळे. काय?